प्रस्थापितांच्या उपोषणाला सरकार पायघड्या घालते, उपसमिती लोट लोटांगण घालते, अकरा अकरा मन मंत्री शेळ्या मेंढ्यासारखं तिथं बसताय. मग या महाराष्ट्रामध्ये, या अंतरवालीमध्ये हे ओबीसींचं प्राणांतिक उपोषण चालू आहे, पण सरकारला इकडे पाहायला वेळ नाही.
गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या ओबीसींच्या उपोषणाची दखल घ्यायला सरकारला वेळ नसल्याची खंत ओबीसी उपोषणकर्ते व्यक्त करतायत. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेल्या ओबीसी आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. ओबीसींची उपसमिती स्थापन करण्यास सरकारने दिरंगाई केल्याचा गंभीर आरोप हे आंदोलनकर्ते करत आहेत.
अहो, ओबीसींची उपसमिती म्हणजे वराती मागून घोडा आहे. कारण ज्या वेळेस म मराठा उपसमिती स्थापन केली त्याच वेळेस ओबीसी उपसमिती स्थापन करणं गरजेचं होतं आणि दोन्ही समित्यांची एकत्र बैठक घेऊन तो जी आर काढणं गरजेचं होतं. पण तसं न करता ओबीसीची उपसमिती वेळ गेल्याच्या नंतर केली.
मराठा आरक्षण जी आरमुळे ओबीसींचे मोठे नुकसान होणार असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. सरकार ओबीसींबाबत दुजाभाव करत असल्याचा गंभीर आरोप करत या आंदोलकांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय.
हे जर सरकार एका जातीला एक त्या प- पद्धतीचं वागत असेल आणि एका जातीला एक वागत असेल, आमच्या पण लेकराबाळाच्या भवित्याकरता माझा तरी हा स्वतःचा निर्णय आहे की बा जर सरकार असं वागत असेल आणि जर समजा ओबीसीची दखल घेत नसेल तर शेवट हे माझे पण ओबीसीचे लेकरबाळं गरिबाचे हातावरले, याच्याकरता जर नाही जर सरकारने दखल घेतली आज उद्या तर मी आंदोलन करणार आहे.
मराठा आंदोलनानंतर सुरू असलेल्या या ओबीसी आंदोलनामुळे सरकारची डोकेदुखी आणखी वाढणार आहे. याबाबत सरकार काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
अहो, ओबीसींची उपसमिती म्हणजे वराती मागून घोडा आहे. कारण ज्या वेळेस म मराठा उपसमिती स्थापन केली त्याच वेळेस ओबीसी उपसमिती स्थापन करणं गरजेचं होतं आणि दोन्ही समित्यांची एकत्र बैठक घेऊन तो जी आर काढणं गरजेचं होतं. पण तसं न करता ओबीसीची उपसमिती वेळ गेल्याच्या नंतर केली आणि आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, पण प्रशासनाला इथं येण्यासाठी जाग नाही आहे. प्रशासनाचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. प्रस्थापितांच्या उपोषणाला सरकार पायघड्या घालते, उपसमिती लोट लोटांगण घालते, अकरा अकरा मन मंत्री शेळ्या मेंढ्यासारखं तिथं बसताय. मग या महाराष्ट्रामध्ये, या अंतरवालीमध्ये हे ओबीसींचं प्राणांतिक उपोषण चालू आहे, पण सरकारला इकडे पाहायला वेळ नाही. आणि या महाराष्ट्रातील ओबीसींना सरकार काय अस्वस्थ करणार आहे? फक्त मीडियावर बातम्या दिल्याच्या नंतर. अहो जरांगे तुम्हाला एक एक पॉईंट विचारताय, त्यांच्याकडून तुम्ही अभ्यास करून घेतल्यासारखं विचारताय आणि सरकार त्याला उत्तर देते. आमची मागणी हीच आहे, आमचं उपोषण चौथा दिवस आहे, सरकारनं याही उपोषणाकडे लक्ष द्यावं आणि ओबीसींना अस्वस्थ करावं.
उपसमिती नेमली हे स हे सगळं खरं आहे की ज्या दिवशी मराठा उपसमिती नेमली आणि मराठा आंदोलनाकरता हजारो लोक तिथं हे झाले, त्याचं आंदोलन सोडायकरता गेले, तर एका हे जर सरकार एका जातीला एक त्या प- पद्धतीचं वागत असेल आणि एका जातीला एक वागत असेल, आमच्या पण लेकराबाळाच्या भवित्याकरता माझा तरी आज स्वतःचा निर्णय आहे की बा जर सरकार असं वागत असेल आणि जर समजा ओबीसीची दखल घेत नसेल तर शेवट हे माझे पण ओबीसीचे लेकरबाळं गरिबाचे आहेत, हातावरले आहेत, याच्याकरता जर नाही जर सरकारने दखल घेतली आज उद्या तर मी करणार आहे. याच्यापेक्षा काही शिल्लक नाही आता. दुसरा कोणी असला एखादा काही झालं तरी मला माझ्या लेकराबाळाची काळजी आहे. माझ्या लेकराबाळाकरता मी लढतोय. आज एक वर्ष दोन वर्षापासून मला कुठल्या काही राजकारणाचं घेणं नाही, मी कुठं काही एखादा नेता नाही किंवा एखादा माझे दोन नंबर धंद्यावाला नाही किंवा माझ्या मागं काही मोठले नेते नाहीत, पण मी माझ्या एक सामान्य जनतेकरता, एक गरिबाच्या लेकराकरता लढतोय. आणि याच्याकरता जर दखल सरकारला नसेल घ्यायची तर मी आज उद्या दोन दिवसामध्ये मी काय करीन हे काही सांगू शकत नाही.